तर जरांगेंच्या उपोषणावरून फडणवीसांनी ठाकरेंवर केलेल्या आरोपांवर राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. जरांगेंचा बोलवता धनी कोण आहे हे फडणवीसांनी शोधावं. फोन टॅप करणाऱ्या रश्मी शुक्लांना फोन टॅपिंगचा अनुभव आहे, त्यामुळे फोन करणारे आपल्या सरकारमध्ये आहेत का हे तपासावं असं आव्हानच संजय राऊतांनी दिलंय.
आतापर्यंत उद्धव ठाकरे बोलत होते, ज्या स्क्रिप्टवर पवार साहेब बोलत होते, नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगेंनी का मांडावे असा माझ्यासमोर प्रश्न आहे.
जरांगे पाटलांच्या बाबतीत जर माहिती हवी असेल, त्यांचे फोन वगैरे नक्कीच टॅप केले असतील, त्यासाठी रश्मी शुक्लांना बसवलं आहे. अनुभवी आहेत त्या या बाबतीत. कोण कोणाला फोन करताय, हा कोण कोणाशी बोलताय, हा कोण कोणाला सपोर्ट करताय, हे या राज्यामध्ये रश्मी शुक्ला डी जी यांच्यापेक्षा जास्त कोणाला माहीत असणार.
राऊत म्हणतायत की Devendra Fadnavis यांनी राजीनामा दिला, जर त्यांना माहिती नसेल जरांगेंचा बोलवता धनी कोण आहे.
मला वाटतं टोपी फीट बसलेली दिसते आणि टोपी फीट बसल्यावर पोपटलाल बोलले, ह्याच्यातच सगळं आलेलं आहे.